नानाभाऊ तुम्ही मांडताय का?
प्रश्न क्रमांक 4950, प्रश्न क्रमांक 4970.
छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महाराज,
हो, पण मी पुकारल्यावर उभं राहायला पाहिजे ना. आता हा होऊ दे, हा झाल्यावर देतो.
या ठिकाणी विविध अध्यक्ष महाराज, इथं जो माझा आक्षेपच आहे अध्यक्ष महाराज उत्तरावर आहे. उत्तरामध्ये काही करेक्शन करायचं आहे का आपल्याला? हा, उत्तर बरोबर आहे अध्यक्ष महाराज. मी हक्कभंग आणेल अध्यक्ष महाराज याच्यावर. मंत्री उत्तर बरोबर आहे म्हणतात तर मी हक्कभंग आणायचं मला तुम्ही सांगा. मी हक्कभंग उभं होऊन बोलून द्या ना अध्यक्ष महाराज,
बोला तुम्ही, मी ऐकतोय ना, बोला.
मला हक्कभंग आणायची परवानगी द्या अध्यक्ष महाराज.
एक मिनिट, प्रश्न उत्तराचा वेळ संपला जरी असेल तरी 10 मिनिटं तहकूब केलं मी सभागृह, मी 10 मिनिटं वाढवत आहे.
अध्यक्ष महाराज, या ठिकाणी माझा हक्कभंग असा येतो अध्यक्ष महाराज, मी या ठिकाणी विविध इमारतीवर उभारण्यात येणाऱ्या अनधिकृत व बेकायदेशीर मोबाईल टॉवरमध्ये मुळे रहिवाशांना नाहक त्रास येत असून इमारतीचे नुकसान देखील होत असल्याचे निदर्शन झाले, खरे आहे का? हा प्रश्न विचारला अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज यांनी उत्तरात सांगितलं की पाहणीमध्ये विविध ठिकाणी अनधिकृत टॉवर असल्याचे आढळून आले, पण ती वस्तुस्थिती आहे. पण अध्यक्ष महाराज, इथं खाली आपण यांनी लिहिलेलं आहे की हे सगळं संगनमताने सगळं होते आहे असं यांचं म्हणणं आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा असा आहे अध्यक्ष महाराज की या सगळ्या या टॉवर कंपन्या अध्यक्ष महाराज या लोकांना जबरदस्ती काही आश्वासन देतात, कुठल्याही परवानग्या नसतात आणि त्या ठिकाणी टॉवर ते लावतात, लोकांचा विरोध होतो अध्यक्ष महाराज. पण अध्यक्ष महाराज, या ठिकाणी या अशा कंपन्यांवर ज्या पद्धतीने लोकांना त्या ठिकाणी त्रास देणाऱ्या कंपन्या ज्याच्या तक्रारी वारंवार येतात त्याच्यावर कारवाई करण्याची भूमिका शासनाची नेमकी काय राहणार, ते वस्तुस्थिती या ठिकाणी आपण मांडलेली नाही आहे, त्याचं स्पष्टीकरण द्यावं.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य नानासाहेब पटोले या ठिकाणी जो प्रश्न उपस्थित केलेला आहे त्याच्यामधली एक वस्तुस्थिती खरी आहे की जी टॉवर कंपनी आहे आणि ज्या टॉवर कंपनीनं विनायक आशिष कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीवर हा टॉवर उभारला त्या सोसायटीनं एक वर्षापुरती त्यांना NOC दिलेली होती.
परंतु ज्यावेळी हा टॉवर उभारल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की त्याचा आवाज मोठा येतोय, त्या स्लॅबला तडे गेलेले आहेत, त्यावेळी त्यांनी महानगरपालिकेला कळवलं की आम्हाला हा टॉवर नकोय. आणि टॉवर नकोय म्हणून सांगितल्यानंतर महानगरपालिकेने निर्देश दिले की हा टॉवर काढून टाकावा. तरी देखील 2 दिवस टॉवर बंद ठेवून पुन्हा एकदा टॉवर कंपनीने टॉवर सुरू केला. त्याच्याबद्दलचा हा प्रश्न आहे. तर आजच महानगरपालिकेला निर्देश दिले जातील की Vinayak Ashish cooperative housing society जी आहे आणि त्या लोकांची जी मागणी आहे ती मागणी असताना देखील जो नियमबाह्य टॉवर तिथं उभा आहे ते काढून टाकण्याचे आणि बंद करण्याचे निर्देश आजच देण्यात येतील. आणि नानासाहेब, हा प्रश्न आपण मांडल्यामुळे मगाशी जो मी सभागृहामध्ये नसल्यामुळे आपण जो प्रश्न उपस्थित केला होता तो मी इथं जरी सभागृहामध्ये उपस्थित नसलो तरी वरच्या सभागृहामध्ये 260चं उत्तर देत होतो. 2 मिनिटं याला मला उशीर झाला, परंतु या संदर्भामध्ये हा टॉवर काढून देण्याचे निर्देश आजच देण्यात येतील.
बोला.